अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर ह्या चॅनलवरती आपण फक्त स्वामीबद्दल बोलणार आहे, दुसरं काहीच बोलणार नाही. त्यांची सेवा काय, कोणती सेवा आपल्याला करायचं आहे, ह्या सगळ्या आपण ह्या चॅनलवरती बघतो. तर सर्वात आधी ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
गुरुचरित्र हे आपल्याला वेद म्हणून असं ह्याच्या ह्याला मान्यता दिली गेली आहे. त्याच्यामुळे गुरुचरित्र करताना त्याचे नियम जे आहे थोडेसे कठोर आहे, त्याचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर जे इच्छित फळ आहे तो आपल्याला भेटणार नाही. पण मी मग त्या दरम्यान आपल्याला काय खायचं आहे, काय नाही खायचं आहे, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. तर तुम्हाला जर मी तोंडही सांगितलं तर कदाचित आपल्या सगळ्या गोष्टी आठवण राहत नाही, म्हणून मी असं दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ठे सेव्ह करून ठेवू शकता. सात दिवस जे आहे आपल्याला म्हणजे त्या दरम्यान आपल्याला बाहेरचं नाही खायचं आहे आणि दुसऱ्यांचंही परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरातलंसुद्धा आपल्याला अन्न खायचं नाही. दुसरे म्हणजे कोण, आता जे आपले सेवेकरी आहेत, आपण एकाच केंद्रामधले आहे तर आपण सगळे सेवेकरी झाले, एकाच फॅमिलीचे झाले तर त्यांच्या आपण खाऊ शकतो. पण जेवढं तुम्ही जपणार आहे त्या गोष्टी चांगल्या होणार, कारण आपण एवढी मोठी आपलं सेवा चालू आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला खंड पडू नाही द्यायचं आहे. त्याच्यामुळे परान्न कोणाच्याही घरातलं खाऊ नये. तुमचे जर रिलेटिव्ज असेल तर चालेल, पण शक्यतो टाळावे, ही माझी विनंती आहे तुमच्याकडून. तर आपण एवढी मोठी सेवा करत आहे, सप्ताहामध्ये आपण बसलेलं आहे, तर आयुष्यभर वर्षभर तुम्ही जे काही करो, पण ह्या दरम्यान तरी कमीत कमी या सेवा दरम्यान एवढी मोठी उच्च कोटीची सेवा करताय तर त्या दरम्यान तरी कमीत कमी कोणाशी विवाद करणं, घरामध्ये चिडचिड करणं, मुलांना नवऱ्या नवऱ्यांसोबत रागाराग करणं, वे वादविवाद करणे, अशा गोष्टी तुम्ही टाळा. याने काय होणार आहे, आपली जी भावना आहे, आपलं जे मन आहे ते विचलित होतो. त्याच्यामुळे अशा गोष्टी प्लीज टाळावे. आता या दरम्यान आपल्याला जे आपल्याला रात्री झोपायचं असतो त्याचं एक असं असतो की आपण सोफ्यावर बसू शकत नाही, आपण गादीवर बसू शकत नाही किंवा झोपू शकत नाही, आपल्याला झोपायचं नसतो. आणि आपण जर प्लास्टिकची खुर्ची आहे तर त्याच्यावर आपण बसू शकतो. तुम्ही ऑफिसमध्ये वगैरे आहे तर तुम्हाला तसं नाही करू शकत, तर तुम्ही प्लास्टिकची खुर्ची, लाकडीची त्याचे वापरू शकता, त्याचा वापर करू शकता तुम्ही. पण पलंगावर, गादीवर असं आपल्याला झोपायचं नाही, आपल्याला अंथरूण टाकून आपल्या अंथरुणावरती आपल्याला झोपायचं आहे, म्हणजे भूमिशयन करायचं आहे. या दरम्यान आपल्याला ब्रह्मचर्याचा पालन करायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण आपल्याला एक डोक्यात येतो की आपण जेवायचं काय आहे, आपल्याला जेवणामध्ये कोणतं बदल करायचा आहे. तर आपल्याला एक धान्य निवडायचं आहे, एक धान्य आपल्याला जेवायचं आहे. म्हणजे जर तुम्ही ज्वारी जेवत आहे तर ज्वारी जेवायचं आहे. गहू जर तुम्ही निवडलाय तर गहूचे बनलेले चपाती असो किंवा पुऱ्या असो चालतील. गव्हाचे जे शेवई आपण बनवून आणतात, जर त्याच्यामध्ये मैदा नाही टाकलेला आहे तर त्यासुद्धा चालतील. तर अशा प्रकारचं आपल्याला धान्य जेवायचं आहे. बाजरी जेवलं तुम्ही निवडले तर सात दिवस आपल्याला बाजरीच जेवायचं आहे, म्हणजे एकच धान्य आपल्याला जेवायचं आहे.
आणि भाज्यामध्ये काय जेवायचं तर भाज्यामध्ये आपल्याला हिरवा माठ, लाल माठ, करडई, पालक, कढीपत्ता, कोथिंबीर, राजगिरा हे सगळ्या पदार्थ आपण खाऊ शकतो. आणि फळभाज्यामध्ये आपल्याला टमाटे, बटाटे, हिरवे मिरची, शिमला मिरची, गाजर, वाल, गिलके, फ्लावर, पत्तागोबी, वांगे, भेंडी, रताळे अशा प्रकारच्या आपण भाज्या ह्याच्यामध्ये जेवू शकता. फळामध्ये आपण सगळ्याच प्रकारचे फळं खाऊ शकतात, त्याला काहीही बंधन नाही. लाल तिखट असो, हिरवी मिरची असो, हळद, जिरा हे सगळ्याच खाऊ शकतो आपण. ताक, दूध, चहा, दही, तूप, शिखरण म्हणजे जे आपण दूध आणि केळी टाकून मिक्स करून, साखर टाकून आपण मिक्स करून खातो ते सगळं आपण खाऊ शकता. आणि स्ट्रिक्टली आपल्याला काय जेवायचं नाही की कांदा, लसूण, जे कडधान्य आहेत ते, जे द्विदल धान्य आहेत म्हणजे जे डाळी वगैरे आहेत, जे कापल्याने दोन भाग होतो असे जे डाळी वगैरे आहेत ते नाही जेवायचं आहे. शेंगदाणे वगैरे नाही जेवायचं आहे आपल्याला. तर आता जर शेंगदाणा नाही जेवायचा आहे म्हणजे त्याचं तेलही नाही जेवायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही सूर्यफूल किंवा करडईचं तेल वापरू शकता.